जालन्यात शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी लाडक्या बाप्पाचे आगमन. खोतकर कुटुंबियांनी वाजत गाजत फुलांची उधळण करत केले गणरायाचे स्वागत. अर्जुन खोतकर यांनी सपत्नीक मनोभावे पूजा करून केली गणरायाची प्रतिष्ठापना. गणेश आगमनाच्या सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण. आगामी निवडणुकीत पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावे, खोतकर यांची गणरायाचरणी प्रार्थना. शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्या जालना येथील निवासस्थानी लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय. खोतकर कुटुंबियांनी वाजत गाजत फुलांची उधळण करत गणरायाचं जोरदार स्वागत केलंय. अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान सपत्नीक मनोभावे पूजा करून गणरायाची प्रतिष्ठापना केली आहे. यावेळी गणेश आगमनामध्ये सर्वांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालंय. आगामी निवडणुकीत पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच व्हावेत असं साकडं अर्जुन खोतकर यांनी लाडक्या बाप्पाला घातलंय.
हा, खाली. हो, खाली खाली. भाऊ, दरवर्षीप्रमाणे तुमचं संपूर्ण कुटुंब एकत्रित गणपतीची पूजा करतं. यावेळी काय वैशिष्ट्य होतं, काय मागितलं गणरायाकडे?
खरं तर गणरायाचं आगमन हे निश्चितपणे सर्वाला आनंद देणारच असतं. आपण म्हणतो की गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती हा मंगलच करणार आहे. त्यामुळं निश्चितपणे गणपती आल्याने सर्व विघ्न दूर होतात. एक तर मुळात म्हणजे मनशांती ज्याला म्हणता येईल, ही मनशांती निश्चितपणे या ठिकाणी लाभते. आपण गणपतीला सातत्याने मागण्याचंच काम करतो, कारण की तो देणारा देवता आहे. त्यामुळं आता हंगाम सर्वांचे आहेत, व्यापाऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे आणि पुन्हा राजकारणातला सुद्धा हंगाम आता आहे. <coughs> मला असं वाटतं की निश्चितपणे भरपूर पाऊसही पडलेला आहे. 5-25 गाव जर आमच्या भागातले सोडले तर बाकी सर्व गावामध्ये अत्यंत चांगला वर्षा या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या घरापर्यंत माल यावा आणि तो व्यापाऱ्यापर्यंत यावा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. राज्यातले सर्व लोकांचं आरोग्य चांगलं राहो, सर्वांना चांगले दिवस येवोत अशा प्रकारची मागणी गणरायाच्या चरणी करतो. बाकी हो, पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच झाले पाहिजे ही मागणी निश्चितपणे गणरायाच्या चरणी केली.
नेत्यांसाठी काय मागितलं? ठीक आहे.